नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 प्रकरण 10वे ओळख भारताची. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न अभ्यासून ओळख भारताची हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, पुढील विधानातील चूक दुरुस्त करून विधाने वहीत लिहा. त्यामध्ये अ आहे, हिमाचल प्रदेशात कॉफीचे मळे आहेत. उत्तर दुरुस्त विधान, केरळ व कर्नाटक राज्यात कॉफीचे मळे आहेत. आ आहे, कोकण प्रदेश भारताच्या पूर्व भागात आहे. उत्तर दुरुस्त विधान, कोकण प्रदेश भारताच्या पश्चिम भागात आहे. ई आहे, त्रिपुरा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. उत्तर दुरुस्त विधान, गोवा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. ई आहे, साबरमती नदी मध्य प्रदेशातून वाहते. उत्तर दुरुस्त विधान, साबरमती नदी गुजरातमधून वाहते. उ आहे, सह्याद्री पर्वत आंध्र प्रदेशात आहे. उत्तर दुरुस्त विधान, सह्याद्री पर्वत महाराष्ट्रात आहे. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण झाला आहे. प्रश्न दुसरा आहे, पृष्ठ क्रमांक 44 व पृष्ठ क्रमांक 47 वरील नकाशे अभ्यासा व कोणत्या नद्या कोणत्या राज्यातून वाहतात ते वहीत नोंदवा. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 44 वर भारत प्रमुख नद्या म्हणून नकाशा दिला आहे आणि पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 47 वर आपला भारत देश म्हणून नकाशा दिला आहे. यावर आधारित आपण या प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित पुढीलप्रमाणे लिहूयात. तर उत्तर त्यामध्ये पहिले आहे नदीचे नाव गंगा आणि ज्या राज्यातून वाहते त्या राज्यांची नावे आहेत उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल. दुसरी नदी आहे बियास.
राज्याचे नाव हिमाचल प्रदेश, पंजाब, त्यानंतर नर्मदा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात, गोदावरी, महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश, कृष्णा, महाराष्ट्र आणि कर्नाटक, कावेरी, कर्नाटक आणि तमिळनाडू, ब्रह्मपुत्र, असम आणि अरुणाचल प्रदेश, साबरमती, राजस्थान आणि गुजरात. अशा प्रकारे आपण नदीची नावं आणि ज्या राज्यातून वाहते त्या राज्यांची नावे लिहून या प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी व्यवस्थित पूर्ण केलं आहे. त्याचबरोबर आपला स्वाध्यायसुद्धा या ठिकाणी पूर्ण झाला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर गृहपाठातील प्रश्न आहे, आपल्या राज्याच्या शेजारील आणि 2014 साली नव्याने तयार झालेले राज्य कोणते? आणि दुसरा प्रश्न आहे, भारतातील एकूण राज्ये किती? या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. तर उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, भारताच्या उत्तर सीमेवरील कोणत्याही एका घटक राज्यातील लोकजीवनाविषयी माहितीचा सचित्र संग्रह तयार करा. उत्तर. प्रस्तावना. भारताच्या उत्तर सीमेवर वसलेले जम्मू आणि काश्मीर हे निसर्ग सौंदर्य, बर्फाच्छादित पर्वत, हिरवीगार दरी, नद्या व सरोवरे यासाठी प्रसिद्ध आहे. या राज्यातील लोकांचे जीवन निसर्गावर आधारित, परंपरांनी समृद्ध व सांस्कृतिकदृष्ट्या वैशिष्ट्यपूर्ण आहे. येथील लोकांचे राहणीमान, अन्न, पोशाख, सण, उत्सव आणि व्यवसाय यांचा अभ्यास करणे महत्त्वाचे आहे. मुद्देसूद माहिती त्यांच्या लोकजीवनाविषयी. पहिले राहणीमान. जम्मू काश्मीरमधील लोक थंड हवामानामुळे लाकूड व दगडांची घरे बांधतात. छप्पर उताराचे असते, जेणेकरून बर्फ साचू नये. पोशाख. थंड प्रदेश असल्यामुळे येथील लोक फिरन नावाचा लांब, सैल व उबदार पोशाख घालतात. लोक पश्मिना शाल वापरतात. अन्न संस्कृती. येथील लोक भात, मांसाहार, कहवा, विशेष चहा यांना प्राधान्य देतात. वाझवान हा येथील प्रसिद्ध पारंपरिक जेवणाचा प्रकार आहे. व्यवसाय. बहुतेक लोक शेती, पशुपालन, सफरचंद उत्पादन, हस्तकला व पर्यटन यावर उपजीविका करतात. काश्मीरी कार्पेट्स आणि शाल जगप्रसिद्ध आहेत.
सण, उत्सव व संस्कृती. येथील लोक ईद, नवरोज, लोहडी हे सण आनंदाने साजरे करतात. लोकनृत्ये व लोकसंगीत संस्कृतीचा भाग आहेत. निष्कर्ष. जम्मू आणि काश्मीरमधील लोकांचे जीवन निसर्गाशी घट्ट जोडलेले आहे. कठीण हवामान असूनही येथील लोक कष्टाळू, शांतप्रिय व संस्कृती जपणारे आहेत. त्यांचे लोकजीवन भारताच्या विविधतेचे सुंदर उदाहरण आहे. समारोप. अशा प्रकारे भारताच्या उत्तर सीमेवरील जम्मू आणि काश्मीर राज्यातील लोकजीवनाचा अभ्यास केल्यास आपल्याला विविध संस्कृती, परंपरा व जीवनशैली यांची ओळख होते. हा सचित्र संग्रह विद्यार्थ्यांना ज्ञानवर्धक व प्रेरणादायी ठरेल. अशा प्रकारे भारताच्या उत्तर सीमेवरील जम्मू आणि काश्मीर या राज्यातील लोकजीवनाविषयी आपण सविस्तर माहिती या ठिकाणी अभ्यासली आहे आणि उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न पूर्ण केला आहे. उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, एकांकिका सादर करा. मी राज्य बोलत आहे. उत्तर. एकांकिका मी राज्य बोलत आहे. पात्र राज्य यामध्ये निवेदक किंवा मुख्य पात्र आहेत. भारतातील कोणतीही एक राज्य, उदाहरण महाराष्ट्र, भारताचे प्रतिनिधी राज्य, एकच पात्र असल्याने ही एकांकिका आहे. प्रस्तावना. मंचावर प्रवेश. हलक्या देशभक्तीपर संगीतावर राज्य मंचावर येते. हातात मातीचा गोळा आणि नकाशा. राज्य. नमस्कार, मी आहे राज्य. हो, तुम्ही रोज ज्या भूमीवर चालता, त्या मातीला वंदन करता, तीच मी बोलत आहे. तर मुख्य संवाद किंवा एकांकिका. राज्य. माझ्या कुशीत नद्या वाहतात, पर्वत उभे राहतात. शेतकऱ्यांच्या घामाने मी हिरवीगार होते आणि सैनिकांच्या रक्ताने मी पवित्र होते. पण आज मला बोलावेसे वाटते. थोडा विराम घेते. मी तुम्हाला दिलं अन्न, पाणी, आश्रय, पण तुम्ही मला काय दिलं? नद्या दूषित केल्या, जंगलं तोडली, माझ्या मातीला विष पाजलं. आवाज भावूक होतो. मी कोणाची आहे माहीत आहे का? गरिबाची, श्रीमंताची, शेतकऱ्यांची, कामगाराची, लहानग्यांची आणि भविष्यात जन्माला येणाऱ्यांची. माझ्या सीमांचे रक्षण करणारे सैनिक थंडी पावसात उभे आहेत आणि आपण घरात बसून भांडतो आत्मविश्वासाने.
पण तरीही मला विश्वास आहे माझ्या लेकरांवर, कारण आजचा विद्यार्थी उद्याचा नागरिक आहे आणि उद्याचा नागरिक मला वाचवेल. संदेश. राज्य, मला स्वच्छ ठेवा, माझे जंगल वाचवा, माझ्या नद्यांचा सन्मान करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, राज्य मोठं होत नाही, ते घडवलं जातं. निष्कर्ष. राज्य, मी फक्त भूमी नाही, मी तुमची ओळख आहे. माझा सन्मान म्हणजेच तुमचा सन्मान. समारोप. शेवटचा संवाद. हात उंचावून ठाम आवाजात. राज्य, आज मी बोललो, उद्या तुम्ही कृती करा. जय राज्य, जय भारत. नमस्कार करून मंचावरून निर्गमन. एखाद्या विद्यार्थ्याला असं एकांकिकेचं एक पात्र द्यायचं आहे आणि हा संवाद अगदी व्यवस्थित जे आवाज सांगितले आहे, भावूक आवाज आहे, मोठा आवाज आहे, छोटा आवाज आहे, त्या आवाजात जर आपण ही एकांकिका सादर केली तर खूप सुंदर सादरीकरण होते. अशा प्रकारे उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न पूर्ण झाला आहे. उपक्रमामध्ये दिलेला तिसरा प्रश्न आहे, तुमच्या परिसरात राहणारी माणसं कोणकोणत्या भाषा बोलतात त्याची माहिती घ्या. ह्या भाषा कोणत्या राज्याशी संबंधित आहेत ते वहीत नोंदवा. उत्तर. प्रस्तावना. आपल्या परिसरात विविध राज्यातून आलेली माणसे एकत्र राहतात, त्यामुळे वेगवेगळ्या भाषा ऐकायला मिळतात. या भाषांमुळे आपल्याला भारतातील विविध संस्कृती व परंपराची ओळख होते. परिसरातील लोक कोणकोणत्या भाषा बोलतात आणि त्या भाषा कोणत्या राज्याशी संबंधित आहेत याची माहिती घेणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. मुद्देसूद माहिती. 5 भाषा आपण या ठिकाणी सांगणार आहोत. पहिले आहे मराठी भाषा. आपण महाराष्ट्रात राहत असल्यामुळे आपल्या राज्यामध्ये जास्त लोक हे मराठी भाषिक आहेत. राज्य महाराष्ट्र. माहिती. मराठी ही आपल्या परिसरात सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. दैनंदिन व्यवहार, शिक्षण व कार्यालयीन कामासाठी मराठीचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. दुसरा आहे हिंदी भाषा. राज्य आहेत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार. माहिती. हिंदी ही संपर्क भाषा म्हणून वापरली जाते. वेगवेगळ्या राज्यातील लोक एकमेकांशी बोलण्यासाठी हिंदीचा वापर करतात. गुजराती भाषा. राज्य गुजरात. माहिती. व्यवसायासाठी गुजरातमधून आलेली माणसे गुजराती भाषा बोलतात. बाजारपेठेत ही भाषा ऐकायला मिळते. कन्नड भाषा. राज्य कर्नाटक. माहिती. कामधंद्याच्या निमित्ताने कर्नाटकातून आलेले लोक कन्नड भाषा बोलतात. काही ठिकाणी ही भाषा घरगुती वापरात आहे. उर्दू भाषा. राज्य उत्तर प्रदेश, तेलंगणा. माहिती. उर्दू भाषा सौम्य व गोड मानली जाते. धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमात उर्दू भाषेचा वापर केला जातो.
निष्कर्ष: आपल्या परिसरात बोलल्या जाणाऱ्या विविध भाषा भारतातील विविध राज्यांचे प्रतिनिधित्व करतात. या भाषांमुळे आपल्याला राष्ट्रीय एकतेची जाणीव होते आणि एकमेकांबद्दल आदर निर्माण होतो. समारोप. अशा प्रकारे आपल्या परिसरातील भाषांचा अभ्यास केल्यास भारताची एकता विविधतेत ही संकल्पना समजते. विविध भाषा बोलणारी माणसे एकत्र राहून समाज अधिक समृद्ध करतात. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेला तिसरा प्रश्न पूर्ण केला आहे आणि उपक्रमामध्ये तीनही प्रश्नांचा आपण या ठिकाणी सविस्तर अभ्यास करून या प्रकरणाचा स्वाध्याय, गृहपाठ, उपक्रम अभ्यासला आहे. अशा प्रकारे वर्ग 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 प्रकरण 10वे ओळख भारताची या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, गृहपाठ, उपक्रम आपण अभ्यासून हे प्रकरण समजून घेतलं आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.